महिलांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीत महिलांचा प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिलांचा प्रवेश झाला असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीत तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते कांचन शिरबे यांच्या नेतृत्वात महिलांचा प्रवेश झालाय. अण्णासाहेब चित्तेकर, अनवर मिर्झा आदींची प्रवेश सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. प्रवेश सोहळा आज दिनांक 26 जुलै रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान गांधी चमन इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा संपर्क कार्यालय इथं संपन्न झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जालना शहरात वाढत असून अनेक महिला पक्षात प्रवेश करत आहेत. अजून काही महिलांचा प्रवेश लवकरच होणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते कांचन शिरबे यांनी म्हटलंय. यावेळी यमुना दादाराव झिने, रेखा संदीप झिजे, अनिता कैलास झिने, अलका सचिन झिजे, आशाबाई प्रकाश शरणागत, मनीषा किशोर तायडे, अनिता प्रदीप झिने, मंदा पांडुरंग तायडे, अरुणा विठ्ठल तायडे, अनिता नितीन झिने, कैलास झिने, राजू शिरबे, संदीप संतोष धोंगडे आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला आहे.